सर्वांना नमस्कार. पहा लक्षात घ्या, बारा डिसेंबर दोन हजार चौदाला लग्न झालं आणि इथं दोन रूमला आम्हाला बावीसशे रुपये किराया होता. या बिल्डिंगमध्ये मी राहायला आलतो. याच्यामध्ये सत्तावीस अठ्ठावीस रूम आहेत आणि आम्ही दोघं नवरा बायको इथं राहायचो. सतरापर्यंत या बिल्डिंगमध्ये किरायानं मी राहिलो. माणसाचे दिवस बदलतात आणि जैसा तुम सोचोगे वैसा तुम हो जाओगे. हीच बिल्डिंग आज आपण घेतलेली आहे आणि ही बिल्डिंग मला वैयक्तिक आपण सुखासाठी, आपल्या घरासाठी, बायको वारंवार डायलॉग हाणाली की तुमचं घर कधी होईल, तर ती गोष्ट थोडी लांबवली. पण आपण आतापर्यंत मुली आपल्या इथं राहिल्या तर काय व्हायले, त्यांना हॉस्टेलसाठी आपण इकडं ठेवू तिकडे ठेवू, त्याच्यानंतर मालक दोन तारखेला लगेच बोकांडीवर बसायला आहे की किरायाचं काय. मग इकडं पालक काय करते, तीस हजार पहिल्यांदा भरा म्हणलं की सर दहाच भरतो, पंधराच भरतो, बाकी सोयाबीनवर देतो. आता आपण डायलॉगच भाषणामध्ये गरिबीबद्दल बोलतो, मग पालक तेवढा आपल्याला बोलणार आणि तेवढी ॲडजस्टमेंट आपल्याकडून करून घेणार. तर मुलींनो, तुमच्यासाठी वसतिगृहाची ही व्यवस्था करण्यात आलेली आहे. या ठिकाणी कुठल्याही जेंट्सला अलाउड नसेल, मी पण त्या ठिकाणी तुमच्या येऊ शकणार नाही आहे. वेळ प्रसंगी जर खालच्या दोन रूममधल्या माझ्या बायकोची इच्छा असेल सध्या गरिबीत राहायचं, तर त्या खालच्या दोन रूममध्ये नवरा बायको आणि माझी पोरगी राहणार आहे. बाकी सर्व रूममध्ये मुली असतील. बाजूला या ठिकाणी तीन हजार स्क्वेअर फूट रिकामी जागा आहे, त्या ठिकाणी तुमचं गोळाफेकचं प्रशिक्षण आपण त्या ठिकाणी घेणार. बाजूलाच पाचशे मीटरवर पोलीस क्वार्टरचं ग्राउंड आहे, म्हणजे ग्राउंड पण जवळ झालं आणि त्याच्या वरच्या तिसऱ्या मजल्यावर आपण हे पाडून टाकले. आणि या ठिकाणी लक्षात घ्या, आपण मुलींची दोन हजार स्क्वेअर फूटमध्ये लॅब बनवायलो, म्हणून तुमचा शेड्यूल पाच वाजता चालू होणार, सव्वा पाचला तुम्ही ग्राउंडवर येणार, सव्वा सातला तुम्ही घरी जाणार, त्यानंतर नाश्ता करणार, आंघोळ केल्याच्या नंतर मात्र तुमचा क्लास असेल साडेआठच्या दरम्यान. आणि हा साडेआठचा जो काही क्लास आहे तर हा साडेआठ ते जवळपास एक वाजेपर्यंत आपला क्लास चालणार. दीड वाजता तुम्हाला जेवायचं आहे, त्यानंतर तीनपर्यंत आराम करायचा आहे आणि पुन्हा तुम्हाला लॅबमध्ये बसायचं आहे. सहा वाजता पुन्हा तुम्हाला खाली यायचं आहे, थोडाफार गोळा फेकायचा आहे. सात आठ वाजेपर्यंत तुम्हाला मोबाईल वापरता येईल. पण मी आवर्जून सांगेल, काही काही पालकच माझ्या पोरीला मोबाईल द्या, ती राहू शकत नाही, तर तू ही काशी तिकडंच कर, मी काय आमंत्रण देईना. हां, तर ज्याला वाटलं बाबा खऱ्या अर्थानं, कारण इथं माझे नियम महत्त्वाचे आहेत. आम्ही वारंवार सांगितलं, एक पालक साडे चौदा मिनटं बोलला आहे है ना, पोरगी नोकरी लागली ती बापाचं ऐकना, बाप म्हणतो मी चहा ऐकून तिला शिकवलंय की सर तुम्ही तिला काय करा, जरासं बोलून पहा, जमते का ऐका. म्हणजे ही गोष्ट पालकाच्या वाट्याला दुर्दैवी नशीब असं येऊ नाहीये, म्हणून आताच आपल्या लेकरावर कंट्रोल पाहिजे. दा पहिलीला लेकरू टाकताना आपण बेजार व्हायलो आणि बारावीला गेल्यावर लेकराकडे लक्ष देणं मग ते मोकार व्हायले. तर विनंती आहे, इथं काही नियम आहेत, ते नियम पालन होत असेल तरच आपल्या पोरीला टाकायचं. म्हणजे तिच्या डोक्यात पुस्तक, पुस्तक नसेल तर मायबाप, आणि तिसरं क्लासमध्ये मी, याच्या बाहेर तिच्या डोक्यात कुठलीही गोष्ट येणार नाही आहे. एक दीड वर्षाचा कालावधी आहे. अलीकडं पाहिलं असेल महाराष्ट्रात टॉपमध्ये आपण रिझल्ट दिला आहे. महाराष्ट्राच्या प्रत्येक तालुक्यातलं पोरगं आपलं नोकरी लागले. आणि मुलींनो, तुम्ही नोकरी लागल्या तरच तुम्हाला छान पद्धतीनं स्वाभिमानानं जगता येते.
आपल्या माईला आताही सँडविच माहीत नाही, आपल्या बापाला आताही डोसा माहीत नाही, पण आपण शहरात शिकल्यावर ह्या गोष्टी माहीत झाल्यात. पण वेळ प्रसंगी आपण नोकरीला लागलो नाही, बापाना की हयात केली आणि एखाद्याच्या गळ्यात बांधलं आपल्याला, तर तो जर समजा दारू पिदाडा असेल, तोच नाईन्टी हाणणार असेल, तर आपल्याही नशिबात कुठलंही सुख येणार नाही. जे आतापर्यंत आपल्या मायबापांनी कष्ट करून बेजार झालेत तीच बेजारी आपल्या वाट्याला येऊ देऊ नाही. म्हणून मायबाप आपल्याला शिकवत असतात, तुम्हाला त्या संधीचं सोनं करण्याची संधी देतात, ती तुम्हाला करता यावी म्हणून आता मोबाईलमध्ये गुंतून राहण्यापेक्षा, आयऱ्या गैऱ्या भिकारचोटाच्या संपर्कात राहून आपलं आयुष्य बर्बाद करण्यापेक्षा दोन तीन वर्षे झोकून द्या, गाढवासारखी मेहनत करा, अख्खं आयुष्य सिंहासारखं जगता येते. आपल्या नशिबात एखादं भिकारचोट आलं बी आणि वेळ प्रसंगी त्यांना टाकून दिलं बी, तर आपले मायबाप जोपर्यंत आपल्या माहेरात जिवंत आहेत तोपर्यंत आपली हवा आहे. मायबाप गेल्यावर कोणी वहिनी नाही, कोणी भाऊ नाही, कोणी भाषे नाहीत. म्हणून तू नोकरी लागली, एखादा नशिबात कोणी आलं बी तर तुहा स्वाभिमान कोणीच हिरावून घेऊ शकत नाही. छान पद्धतीनं नोकरीला जाता येते, छान पद्धतीने एसी रूममध्ये तू ये तुला कामं करता येतात, त्यानंतर ड्युटीहून घरी येता येते, भांड्याला बाई लावता येते, स्वयंपाकाला पण बाई लावता येते. तुझ्या स्वाभिमानाला कुठंच ठेच पोहोचत नाही. म्हणून एक दोन वर्षे द्या. मात्र एक गोष्ट एक भाऊ म्हणून सांगलो, इथं काही जादूची कांडी नाही, इथं सर्वांना नियम सारखे असतील, एकाचं चुकलं तर सर्वायला मार खावा लागेल. म्हणजे इथं टपू पण असतात. वर्गात सांगितलेली पाठांतराची गोष्ट तुला करावीच लागेल, कारण इथं जादूची कांडी नाही आली की लगेच नोकरी लावायला किंवा kangane sirची कुठं सेटिंग नाही, हे लक्षात घे. इथं आपल्याला प्रयत्नांती परमेश्वर आहे, प्रयत्न करायचेत, कष्ट करायचेत, मायबापाचे स्वप्न साकार करायचेत. त्यासाठी ज्या पोरीला वाटलं की खरं मला यायचंय तर पंधरा तारखेपर्यंत ही गोष्ट अतिशय छान पद्धतीनं करायला होत. ह्या खिडक्या अशा दिसणार नाहीत, बढियापैकी स्लाईडच्या खिडक्या यायल्यात. त्यानंतर आतमध्ये प्रत्येक ठिकाणी असं तुम्हाला लाइटिंग बिटिंग अशी टकाटक असेल, टॉयलेट बाथरूम टकाटक असेल, त्या सर्व गोष्टी करायलोत. हे घेऊन पाच दहा लाख रुपये आपण त्याला लावायलोत. म्हणून पोरींना विनंती आहे, यायचं असेल तर या ठिकाणी या. बाजूला क्लास पण आहे आपला, क्लास डिजिटल रूम केला, तीन डिजिटल बोर्ड आहेत, त्या बोर्डवर शिकायचंय. आता काळ बदलला, आपले दिवस बदलले, तर महाराष्ट्रातल्या गोरगरीब लेकरांचे पण दिवस बदलावेत, ही आपली तळमळ आहे. पैसा कोणाला नकोय, त्याच्यात मी असो कोणी असो, पण समाजासाठी काही देणं लागतंय. आणि एकदा आपले दिवस बदललेत कुठतरी म्हणता आलं पाहिजे की बाबा मला थांबायचंय, हा अनाथ आहे, खरंच गरीब आहे, अनेक अडचणी आहेत, तर ये त्याच्यासाठी पण मी खंबीर आहे. तर सर्व मुलींना सध्या बारावीचा निकाल लागलाय, काही दहावीला असतील, कॉपी सेंटरवर कुठं टाकला असेल आणि तिलाही वाटलं असेल की मला एक दोन वर्षात काहीतरी करायचंय, तर त्याही मुलींना पालकांना विनंती आहे, त्यांना संधी द्या. त्या संधीचं सोनं करण्याचं काम आम्ही करू. तुमची पोरगी अभ्यासच करणार, ती अवांतर गोष्टीत जाणार नाही, याची काळजी तिचा भाऊ म्हणून मी घेईल, हा शब्द या ठिकाणी द्यायलो. आपली बॅच पंधरा ऑगस्टच्या दरम्यान चालू व्हायली, सतरा ऑगस्टला बड्डे असतो, तर पंधरा ते सतरा ऑगस्टच्या दरम्यान तुमचे ॲडमिशन झाले तर वीस ऑगस्टला तुमचा सिलेबस चालू होणार आहे. बाकी लेकरांचा सिलेबस ऑफलाईन बॅचचा इथला आणि याच्या अगोदर ज्या तीस पस्तीस मुली हॉस्टेलला आहेत त्यांचा सिलेबस एक तारखेला चालू झाला आहे, पण जे नवीन येतील त्यांचा सिलेबस वीस तारखेला चालू होईल. तत्पूर्वी मात्र तुम्हाला स्वामी विवेकानंद करिअर अकॅडमी जुना पेडगाव रोडला भेट द्यायची.
तिला किती मार्क आहेत, तिला कसे पडले, तिचे विषय कोणते, तिचा बेस काय आहे, हे मी एक तास तिला बोलत असतो. त्याच्यात बेटर वाटलं तर मग मी सांगतो तिला नेमकं काय करायचं आहे. म्हणून पालकांना वाटलं की आपल्या पोरीची समस्या आहे, एकदा सरला बोलावं तर नक्की या, त्यावर चर्चा करता येईल. करताना सत्तर वीस बारा चौपंचाळीस या नंबरवर कॉल करून या, कारण मी जायचो कुठं भाषण ठोकायला, तुम्ही असाल आणि पुन्हा म्हणसाल त्यानं बोलिलं होतं तेच आम्हाला भेटला नाही. तर मी कुठेही गेलो तर ज्या पायऱ्याचा आधार घेऊन आपण मोठे झालो त्या पायऱ्या मी कधीच विसरत नव्हतो, नसतो आणि नसणार पण. हा शब्द या ठिकाणी द्यालो. सर्व बहिणींना भावी वाटचालीची शुभेच्छा. बढिया अभ्यास करा. आपण नोकरी लागलो तर नक्कीच आपलं चित्रचरित्र बदलणार आहे, आपल्या बापाचं स्वप्न बदलणार आहे. पण नोकरी लागल्यावर महत्त्वाची गोष्ट, एखादा भिकारचोट नशिबात येईल आणि मी त्याच्याशिवाय राहू शकत नाही, मी सज्ञान आहे, तुम्ही माझं काही करू शकत नाही, असे थर्ड क्लास शब्द आपल्याकडून आपल्या बापाला जाणार नाही, ही पण काळजी घ्या. कळलं का? आपल्या बापाच्या स्वप्न साकार करताना नोकरी लागल्यावर चार पाच पगारी बापाच्या हातात गेल्या पाहिजे, पग पहिल्या पगारीचा आहेर आपल्या माई बापाला गेला पाहिजे, ही पण तळमळ मनात ठेवा आणि मगच या. सर्व बहिणींना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.